नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 1 सप्टेंबर 2025 आणि मी माझ्या सोयाबीनच्या शेतामध्ये, पण ही व्हरायटी वेगळी, ही जात वेगळी आहे. ती तिकडे एक त्रिशूल आहे, ती दाखवतो. पण ही गेल्या वर्षी जी 108ला मला आवरेज झालं होतं का, तर ही 108 आहे. तर ह्या 108ला तुम्हाला सांगतो, आजच्याने 82 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर पाहू शकता की याला कसे शेंगा येतात. हे पाहू शकता याला शेंगा किती येतात. हे काय शेंडल देखील. आणि तुम्हाला सांगतो याचं नियोजन कसं केलं होतं. सुरुवातीला 16 इंचावर पेरलेली, पेरल्याच्या नंतर त्याला एक बॅग खत दिला, 10 किलो गंधक दिलेले. पण त्याच्यासोबत तुम्हाला सांगतो की त्याला तणनाशक देखील मारलेलं. पण त्याच्यानंतर काय केलं, सोयाबीनला सुरुवातीला खोडकिडा येतो म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो की खोडकिडा आल्याच्या नंतर मग काय केलं, BSF कंपनीचं इम्युनिट मारलं होतं त्यांना. खोडकिडा, चक्री भुंगा याच्यासाठी त्याच्यामुळे ते काय केलं, BSFचं इम्युनिट मारलं. त्याच्यानंतर काय झालं, सोयाबीनला हे पांढऱ्या मुळ्यान फुटी वाढण्यासाठी मग काय केलं, वरद कंपनीचं काय केलं आम्ही, त्याला वरदचं हुमिक जेल चॅलेंजर एक मारलं होतं. हुमिक जेल कशामुळे, ह्या पांढऱ्यामुळे वाढण्यामुळं, आणि चॅलेंजर कशामुळं, तर हे असे फुटे होण्यामुळं, तर हे फुटे होण्यामुळं मारलं. तर त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो की नंतर तिसरी फवारणीला काय झालं, सोयाबीनला नेमकं 40-45 दिवसाला फुलं लागली. मग नंतर काय केलं, सिंजेंटा कंपनीचं हे ॲडिपिनिन तंत्रज्ञान म्हणून आहे, तर ते काय झालं, एक बुरशीनाशक आहे सिंजेंटाचं, सगळ्यात भारी आहे. जवळपास सगळे आमचे संगमनेरचे शेतकरी टमाट्याला याला मारतात आणि त्याचं नाव आहे सिंजेंटाचं मिराय 20 दिवो. तर फुलामध्ये मारल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता की हे सोयाबीन बघा, हे कसे गुच्छे निर्माण झालेले आहेत, म्हणजे किती गुच्छे आहेत हे. तर ते मिरा 20 दिवो त्याच्यासोबत काय केलं की परत एक चॅलेंजर वरद कंपनीचं मारलं आणि म्हणून हे तुम्हाला सांगू इच्छितो. त्याच्यानंतर काय केलं, आता ही अचानक कंप्लीट 81 दिवस झालेले. गेल्या वर्षीसुद्धा ही जात होती. गेल्या वर्षी देखील तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी मला त्या 3 एकरमध्ये जवळपास ना 79 कट्टे झाले, म्हणजे जवळपास 16 क्विंटलचा वर झालं होतं. आणि या ठिकाणी दुसरी एक जात आहे, ती त्रिशूल तुम्हाला त्या कालच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. पण ही 108 बघा कशी आहे, म्हणजे यावर्षीसुद्धा म्हणजे इतक्या खराब वातावरणाचं हेच नाही झाड, तर तुम्हाला शेतामध्ये कुठलं सुद्धा लाई दाखवतो की कशा शेंगा आहेत ह्या सोयाबीनला. एक मिनिट, इथं तुम्ही म्हणता एका ठिकाणावर दाखवी, हे पाहू शकता हे शेंगा, हे बघा झुपके येत नाही. तर काय करा, आणखी दाट याच्यामध्ये पाहू शकता, हे दाट याच्यातला माल बघा, हे शेंगा.
महत्त्वाचं फुलामध्ये चांगलं बुरशीनाशक मारणे गरजेचं आहे, म्हणून तुम्हाला सांगतो सिंजेंटा कंपनीचं मीरा HDO मारलं होतं. त्याच्यामुळं जिथं मारलं तुम्हाला सांगतो की तिथली सोयाबीन एकदम हिरवीगार आहे आणखीन हे असं, आणि न मारलेलं शेत बघा थोडं पिवळं पडलं बघा. म्हणजे खरंच सोयाबीनला बुरशीनाशकाची खूप गरज आहे, म्हणून हे सगळ्याला सांगू इच्छितो. आणि याला फवारणीचं परत एकदा नियोजन सांगतो. सुरुवातीला काय झालं की खोडकिडा लागतो म्हणून काय केलं तुम्हाला सांगतो की सुरुवातीला खोडकिडा लावतो म्हणून BASF कंपनीचे युमिडिट मारलं, त्याच्यानंतर त्यासोबत हुमिक जेल मारलं, त्याच्यानंतर काय केलं चॅलेंजर मारलं, फुट्यामुळं मारलं. त्याच्यानंतर काय केलं की दुसऱ्या म्हणजे फवारणी फुलं लागताना काय केलं BASF कंपनीचं काय केलं की BASF कंपनीचं त्याला युमिनिट मारलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की नंतर काय केलं सिजेंटा कंपनीचं फुलं लागल्याच्या नंतर चांगलं म्हणजे बुरशीनाशक मीरा HDO ते मारलं, त्याच्यामुळे एकदम हिरो प्लॉट आहे. दररोज आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की एक कीटकनाशक काय केलं, एक क्रॉप क्रस्ट म्हणून आहे, क्रॉप क्रस्ट कंपनी आहे, तिचं काय केलं क्रॉप जेन मारलं होतं. म्हणजे ते एक जसं कोराजन आहे तसं ते क्रॉप जेन मारलं होतं, त्याचं 15 ml प्रमाण घेतलं. त्याच्यासोबत काय केलं मग नंतर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता वाढ म्हणून काय केलं यारा कंपनीचं यारा कंपनीचं देखील एक प्रोडक्ट वापरलं, AG boost वापरलं. कशामुळं की त्याच्यामुळे हे बघा ते असं इतका माल आहे बघा, म्हणजे किती दाट आहे सोयाबीन बघा. गेल्या वर्षीसुद्धा आवरेज आलं होतं आणि यावर्षीसुद्धा आवरेज येणारच आहे, कारण की ना इतकं खराब वातावरण आहे. बघू शकता की रानातून आणखीन पाणी निघाले. आणि ही बघा हे लाख कसा माझा किती किती जवळ आहेत एका एका ठिकाणी, हे असं नियोजन केलेलं आहे. आणखीन दररोजची दररोज तुम्हाला नियोजनामध्ये सांगत जाईल. आणि यावर्षी देखील 108ला कसा उतार आला, त्याच्यानंतर दुसरी एक जाते तिथं त्रिशूल आहे, तिला देखील कसा उतार आला ते तुम्हाला दाखविण्यात येईल. आणि हे पाहू शकता कधी बाईकची असली तर आपली रोडवर सोयाबीन आहे, आणि ज्यांच्याकडे 108 आहे त्यांची सगळ्यांचे सोयाबीन असे आहेत की खूप चांगली अशी आहे. हे माझ्या शेतातलं आहे. धन्यवाद.